lahuji shakti सेनेचे भव्य mahaadhiveshan संपन्न. जिल्ह्यातून लाखो समाज बांधवांनी लावली उपस्थिती. lahuji shakti sena मातंग समाज mahaadhiveshan दशभुजा गणपती मैदान सहकार नगर पुणे इथे एक मार्च रोजी सायंकाळी सहा वाजता संपन्न झाले. या महाअधिवेशनाला धामणगाव रेल्वे, अमरावती, नागपूर, वर्धा, अकोला, हिंगणघाट, मुंबई, पुणे, नाशिक जिल्ह्यातूनच नाही तर राज्यातून तसंच बाहेर राज्यातूनही lahuji shakti sena पदाधिकारी कार्यकर्ते लाखोंच्या संख्येनं उपस्थित झाले होते. मातंग समाजाचा लहुजी शक्ती सेनाच्या वतीनं घेण्यात आलेला हा पहिला मेळावा पुणे येथे संपन्न झाला. मातंग हृदय सम्राट विष्णुभाऊ कसबे, कैलासदादा खंदारे यांच्या मार्गदर्शनात या अधिवेशनाचं आयोजन करण्यात आलं. अमरावती येथून डॉक्टर रुपेश खडसे, पंकज जाधव, अनिल सोनटक्के, गौरव गवळी यांच्यासोबत हजारो लहुजी शक्ती सेनेचे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. याचप्रमाणे धामणगाव रेल्वे तालुक्यातून विनोद तिर्ले, संतोष वाघमारे, रणजित पाटेकर, गजानन ताकतोडे, योगेश अंभोरे, दुर्गेश वानखेडे, अर्जुन तिर्ले, यश तिर्ले, गणेश तिर्ले, सुधाकर निखाडे, रणजित अवसार, लक्ष्मण खंडारे, अतुल गायकवाड आणि हजारो लहुजी शक्ती सेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. marathi nine न्यूजसाठी संतोष वाघमारे, धामणगाव रेल्वे.